टकलं वागायचं.
हाय हाय हाय, बोलो बोलो, कहाँ से बोल रहे हो? आपका नाम क्या है? हमारा नाम राजेंद्र कुमार है. आपका नाम क्या है? हमारा नाम राजेंद्र कुमार है. आपका क्या नाम है? हिंदू या मुस्लिम हो आप? हिंदू या मुस्लिम हम सब एक ही है, दो आदमी नहीं है ना. हिंदू और मुस्लिम हम सब एक ही है. हम दोनों में फर्क नहीं करता हम. है, हम मुस्लिम है. I am Muslim. हम सब एक है, हिंदू मुस्लिम सब एक है. नहीं नहीं, कैसे? मैं तो भेद नहीं करता, हिंदू और मुस्लिम में कभी भेद नहीं करता मैं. सब आदमी है, सब इंसान है, ये जात का क्या है? शिवाजी दादा, I love you. <laughs> बोला दादा, बोला. लाईक, धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्ही डायरेक्ट I love यूच बोलले बास. ताई हो मैं, ताई हो मैं, ताई हो मैं क्या? मग ताई का I love you बोलत असतात का? नाही नाही. झालं का जेवण? झालं जेवण झालं? कळवा कळवा, क्या कळवा? दादा नाही, दादाचे तुम्ही. दादा, जेवण झालं का तुमचं? दादा हो आप इतना उमर, दादा हो आप इतना उमर? 45 उम्र ये इतनी नहीं है, 45 नहीं है हमारी उम्र. हमारी उम्र 30 साल है, 30. बोला शिवाजी दादा, बोला. तुम्ही लय हसायला लावतात बोला, लाईव्हला आले का लय हसायला लावतात मला.
किसकी है 45? आपकी 45 है क्या? अच्छा, मुझे लगा मेरी पूछ रहे हो. आपकी 45 है क्या? अच्छा अच्छा, मुझे लगा मेरी पूछ रहे हो. आपकी होगी 45, 45. <laughs> अहो, तिला वाटलं की मी बाई आहे. <laughs> वाटलं असेल त्यांना बाई आहे मग. मेरा नहीं, तुम्हारा 45, मेरा उम्र है 13. अच्छा, फिर क्या करने का है उम्र का? उम्र चाहे कितनी भी हो, उम्र का क्या करना है हमको. निर्मला जी, हाय निर्मला जी, बोलो हाय. क्या चल रहा है निर्मला जी, बोलो. जय हरी महाराज, जय हरी बेटाळा पाटील, जय हरी. जयराम पाटील, जय हरी. बोला, काय चाललंय? निर्मला जी सो क्यूट. हम क्यूट नहीं है ना, हमारे तो ये देखो बाल पिक गए, हम काय का क्यूट. अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, बोलो अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. नाही हो दादा, हे माझी दाढी पिकली, आता कोण प्रेम करेल माहेर? अरे केस पिकलेत मग हे. ती काय आपली अशीच बोगसच बोलत वाटतं. बोला जयराम पाटील, बोला. हे लाईव्हला कसं आहे, सगळे लोक येतात, त्याच्यामुळे बोलावं लागतं त्यांच्यासोबत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तिला सांगा की तुमचं पण वय 40 आहे. नाही, आधी म्हणलं मी 45 आहे, पण ते म्हणते नाही 30 असेल, 45 असेल. बोलो ना, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. हाँ बोलो, जय श्री राम बोलो. आप पहले जय श्री राम बोलो. मैंने दो बार बोल दिया अल्लाह अकबर, आप दो बार जय श्री राम बोलो. लाईक करो, पहिले लाईक करो. खूप छान व्हिडिओ बनवतात तुम्ही. तुम्ही पाहिले का जयराम पाटील? तुम्ही पाहिले का व्हिडिओ? तुमच्याकडे कसं काय आले गाडी व्हिडिओ? जय श्रीराम बोलो, जय श्रीराम.
महाराष्ट्र में आओ भया. जय श्रीराम, जय श्रीराम. महाराज, आपण दोघं व्हिडिओ बनत जाऊ. जमन जमन, बनत जाऊ. मग आता कसं आहे, तुम्ही त्या कोपऱ्याला, मी ह्या कोपऱ्याला. मला पाहिजे बरं का अजून दोघा जणांची गरज आहे व्हिडिओ काढायला कलाकाराची, पण आता कोण नाही राव इथं. हम लय प्रेम देता आहे. <laughs> हो, शिवाजी दादा लय प्रेम देतात बरं का. शिवाजी दादाचं पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलवर जाते, लय प्रेम देते तुम्हाला. हा, शिवाजी व्लॉग 1989 चॅनल आहे. हो जयराम पाटील, चालेल ना वा. फक्त ऍक्टिंग करता आली पाहिजे थोडी. दोघा जणांची गरज आहे आपल्याला, वेब सिरीज करायची आपल्याला तयार. दोघा जणांची गरज आहे अजून.
तुम्ही पहिली पाहिली का वेबसाईट?
जय श्री राम, जय श्री राम बोलो यार. हम तुम जय श्री राम नहीं बोल रहे यार. हम दो बार बोले अल्लाह अकबर, आप एक बार तो बोलो जय श्री राम. मला जमतील दरोड्याची ऍक्टिंग श्याम, असं का? जमती का? बर बर बर, पाहू आपण एखादी ट्राय करून. जेनी हाय, welcome. हा, welcome welcome. ये शिवाजी दादा क्या कह रहे हैं आपको, बोलो उसके साथ, शिवाजी दादा के संग बोलो. <laughs> तिला माळ घालू आपण. बरोबर बरोबर, माळ घालू तिला. मग ती काय जय श्रीराम बोला नाच. जय श्रीराम बोलले की तिला बरोबर माळ टाकू आपण, पण ती म्हणा ना जय श्रीराम. ये यार, चीटिंग कर रहे हो यार तुम. जेनी, आप चीटिंग कर रहे हो, आप जय श्री राम नहीं बोल रहे हो. ओके महाराज, बाय. बर बर बर, बाय बाय. अहो दमानी गया. चलो कोई बात नहीं, अल्लाह अकबर बोलो आप. हम जय श्री राम बोलते हैं, आप अल्लाह अकबर बोलो. हम जय श्री राम बोलते हैं, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. वो बोलते नहीं तो उसका बोजा मारो क्या?
स्टार करो क्या? करो करो दादा, करो स्टार. आपको जो बोलना है बोलो. <laughs> ये शिवाजी दादा क्या बोल रहे हैं आपको देखो. अल्लाह अकबर, ये क्या बोल रहे हैं देखो. जय श्री राम बोलो, जय श्री राम, जय श्री राम. ये शिवाजी दादा क्या बोल रहे हैं? जेनिया I love you, I love you बोल रहे हैं आपको. बोलो आप भी I love you. मुझे आपसे प्यार हुआ. जेनिया देखो क्या बोल रहे हैं शिवाजी दादा. वो आप शिवाजी दादा को आपसे प्यार हुआ है, उसको I love you बोलो. शिवाजी दादा को आप I love you बोलो, उनको आपसे प्यार हुआ है. क्या हुआ बोलो. दादा हसते जेनी. मुझे नको, मैं नहीं, मैं नहीं. दादा चाहिए क्या तुझे? ले जाओ दादा को तुम. आप बोल नहीं रहे ना हो, किधर गए क्या? पाकिस्तान को नको, पाकिस्तान जायला भी वाटत नको. किधर गए आप, किधर गए बोलो ना. अल्लाह हो, किधर गए अल्लाह हो? मी कमेंट करत नाही आता. बर बर बर, थांबा थोड्या वेळ, बघू आपण येते काय. म्हणजे ती बाई बोलाल. बर बर बर.
बोलो अल्लाह हो, किधर गई? बोलो जय श्री राम बोलो, जय श्री राम बोलो. आप जय श्री राम नहीं बोल रही ना.
क्या होता है अन्ना?
मुझे आपके मुंह से जय श्री राम बोलना है, सुनना है, सुनना है. बोलो जय श्री राम. बोलो जय श्री राम बोलो, बोलो जय श्री राम. हॅलो हॅलो, बोलो जय श्री राम. किधर गई जनी? मोटर बंद झाली काय ते? हे गपरे झोपून द्या मला नंतर.
आली की नाही जमीन कमी कुठे गेली?
राम राम, राम राम दादा, राम राम. राम राम. I love you, I love you. बोला दादा, जेवण झालं का? हं? कोण?
काय होत हे मग भैया?
बोला बोला दादा बोला, काऊन बोलू नाही राहिले? बोला. तात्या भाऊ नमस्कार, नमस्कार. बोला तात्या भाऊ, काय चाललंय? झालं का जेवण? राम राम, राम राम. राम राम तात्या भाऊ. दादा बोला.
11:30 वाजून गेले असतील.
3 नंबर लाईक, धन्यवाद, धन्यवाद तात्या भाऊ. हं?
11:45 होते.
झालं का जेवण? काय चाललं तुमचा?
सगळी खाऊन घेतलेली पाखरं.
आम्ही मजेत, मस्त, खणखणीत, दणदणीत, ठणठणीत. अच्छा, वा वा वा, भारी काम आहे बरं का मग. मजेत म्हणल्यावर खणखणीत, दणदणीत, ठणठणीत, वा मस्त. आम्ही पण ठणठणीत येतं, दणदणीत येतं, ठणठणीत.
झणझणीत. झणझणीत. झणझणीत म्हणा.
बोला दादा, तोंडाला काऊन चैन लावली बोला. झणझणीत नाही, झणझणीत नाही, खणखणीत, खणखणीत, झणझणीत नाही. झणझणीत म्हणलं का मग जरा जादा वाटतं आहे की नाही? ठणठणीत आणि खणखणीत हे बरं वाटतं.
ठणठणीत.
कोणत्या टेकडीवर जाऊन बसले आहे तुम्ही? नाही नाही, टेकडीवर नाही दादा, खालीच आहे. हे काय जमिनीवर आहे, म्हणजे ते खडी असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल. जमिनीवरच आहे. हे काय झाड, लिंबाचं झाड आहे वर, लिंबाच्या झाडाखाली बसलेलो आहे, टेकडीवर नाही. तुम्ही कुठे आहे दादा आता? दादा बोला दादा. शेळ्या सोडल्या का? नाही ना, शेळ्या नाही सोडायला, ऊन पडतंय. ऊन थोडं जरी ऊन पडलं का त्या लगेच अशा हलात्यात शेळ्या, लाय लाय करतात, त्याच्यामुळे शेळ्या नाही सोडल्या आज. ऊनच लय आहे, त्याच्यामुळे नको वाटतं. स्वतः व्हिडिओ बनवा की. बनवलेत ना दादा, स्वतः पण व्हिडिओ बनवलेत ना, तुम्ही पाहिले नाही काय ना? स्वतः व्हिडिओ बनवलेत ना.
वेब सिरियल बनवा. हो, तोच प्रयत्न चालू आहे बरं तात्या भाऊ. ते थोडे अजून एक दोन कलाकाराची गरज आहे, ते भेटणार मला. ते भेटले का बनायची वेब सिरीज चांगली बनवायची, चांगली 20-25, सुरुवातीला 20-25 मिनिटाची बनवू, नंतर मग वाढत पुढे घेऊ. पण ते कलाकार भेटणार मला दोन अजून. तुम्ही ते एक नंबर भाग काढायला पाहिला का? बेवड्याच्या करामती पाहिला का भाग? पहिला भाग काढाय ते पाहिला का तुम्ही?
ठेवीन दळण भरून ठेवीन तो. झालं का? मग काय नाही.
एक तुमचा एक व्हिडिओ लय तुफान चालला आहे. कोणता हो, शॉर्ट व्हिडिओ का लॉंग व्हिडिओ? हा एक शॉर्ट व्हिडिओ चाललेला आहे एक. दादा बोला दादा. गुरुदादा कुठे गेले गुरुदादा?
कोणता चाललाय काका? कोणता व्हिडिओ? शॉर्ट.
त्यो गोरी बायको. आहेत का, आहेत का? बोला ना मग गुरुदादा, बोला ना. जमन का मग वेब सिरीज काढायला जमन का? शॉर्ट हो, शॉर्ट व्हिडिओ चालला तो. काळी बायको गोरी बायको तेच ना. हा, ते चालला एक चांगला. पुढील व्हिडिओची तयारी करा. हो, तयारी चालू आहे आमची. कालच सांगितलंय समजून तिला डायलॉग बोलायचे ते. निम्मे झाली जवळजवळ तयार. बंद कर. बंद करू का? बर, बंद करतो. लगेच बंद करू का?
लगेच बंद करू का? माझ्या लाईव्हला या संध्याकाळी 8:30 वाजता. बरं बरं बरं, 8:30 वाजता आहे का? बरं बरं, नक्की येईन तात्या भाऊ दादा, नक्की येईन 8:30 वाजता. दादा बंद करू काय मग लगेच? सांगा बंद करू का? बंद करा काय लाईव्ह बंद करा म्हणले का तुम्ही? करू का बंद मग? तयारी म्हणजे सगळं सांगितलंय कुठपर्यंत करायची कुठपर्यंत नाही. तसे निम्मी स्टोरी झाली जवळजवळ तयार. म्हणजे ती तुम्ही सांगितलेली सकाळचं वातावरण ते झाडून, झोपेत असताना उठायचं, पाणी फेकायचं, त्याच्यानंतर अजून बरीच तयार ते बोलायचं काय बोलायचं काय नाही, डबडे चापायचे आणि अजून मग तिथपर्यंत बरेच झाले, तिथपर्यंत झाली तयार आता बोलायचं तिथपर्यंत, तिथून पुढं करायचे अजून. थांबा फोनच करतो मी.